सांगतो हा, मी आत्ता आत्ता कुठे पेटा लागलोय, आता चहा पाजला मला ऑर्गनायझर येऊन बरं वाटायला लागलं. सगळ्यांचं असं ताट व्यवस्थित हात असल्याने बरं वाटतं. आता दुसरा पण हात
विश्वरत्न परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही तिसऱ्या वर्षी जेलरोड परिसरातील सामाजिक कार्यकर्ते प्राध्यापक निलेश गांगुर्डे सर यांच्या वतीनं भव्य असा बुद्ध भीम गीतांचा जंगी गाण्यांचा कार्यक्रम जेलरोड येथील राजराजेश्वरी चौक या ठिकाणी मोठ्या उत्साहवर्धक वातावरणात संपन्न झाला.
एकदा त्यांच्या प्रेम करणाऱ्या पुन्हा एकदा आमच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत करीत पुढची सूत्र मी लगेच या मंचाचे मुख्य गायक
सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली.
या मंचावरती उपस्थित राहुलजी साठे आणि त्यांचा संपूर्ण संच आपला सगळ्यांच्या सज्ज आहे. आपणही तयार असाल.
यावेळी महाराष्ट्राचे ख्यातनाम सुप्रसिद्ध रॉकस्टार गायक राहुल साठे यांच्या सुमधुर आणि सुरेल वाणीतून एकापेक्षा एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, माता रमाई, तथागत भगवान गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित गीतं सादर करून साठे यांनी उपस्थित प्रेक्षकांची मनं जिंकली.
आपल्यामुळे कोणाला त्रास होणार नाही याची आपण काळजी घेऊन या कार्यक्रमाचा नक्कीच आस्वाद आनंद घ्या. गाणं आवडल्यानंतर कार्यक्रम आवडल्यानंतर तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्रभर गाजत असलेल्या
जगातली देखणी आहो जगातली देखणी ग बाई मी भीमाची, ग बाई मी भीमाची, ग बाई मी भीमाची. तरी सुद्धा तितका आवाज नाहीये. माझ्या माता भगिनी इथे जास्त प्रमाणात इथे. हा दादा,
हे नवऱ्यासोबत भांडताना जसा आवाज काढतात मग तसा काढायला सांगा.
येईल का आता आवाज? माझी मावशी आणि बहिणीचा तर आधी आवाज आला पाहिजे. सर्वांचे हात वर आता लाऊड. 1 2 3 4. गबाई मी भीमाची, गबाई मी भीमाची, गबाई मी भीमाची भी. उसने गजब लिख दिया, प्रणय सतलज ज्ञान का मजहब लिख दिया. अरे मैंने उससे पूछा कि भारत का बाप कौन है, मैंने उससे पूछा कि भारत का बाप कौन है, तो मेरे बेटे ने कागज पे बाबा साहब लिख दिया, बाबा साहब लिख दिया. जीव जीवात राहील.
मैत्री भीमाची ठरली माझी अशी, क्रांती वीराची केली मी चौकशी, क्रांती वीराची केली मी चौकशी, मैत्री भीमाची ठरली माझी अशी, भीमाची ठरली माझी अशी, क्रांती भीमाची, क्रांती भीमाची, क्रांती भीमाची ठरली माझ्या माझी देखणी. 1 2 3 4. आहो जगातली देखणी, जगातली देखणी ग बाई मी भीमाची, ग बाई मी भीमाची, बाई मी भीमाची, भीमा
राहुल साठे यांनी स्वतः जनतेमध्ये जाऊन आपल्या गाण्याच्या माध्यमातून बाबासाहेबांच्या विचारांचं प्रबोधन केलं. या कार्यक्रमाचं आयोजन निलेश गांगुर्डे सर यांनी स्वखर्चातून करत आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याच भावनेतून केलं होतं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त आज महाराष्ट्राचे रॉकस्टार राहुलभाऊ साठे यांचा भीमगीतांचा VIP कार्यक्रम मी इथे जेलरोडमध्ये राजराजेश्वरी चौकामध्ये ठेवला होता. तर आज युवा पिढीला जे महान विचारवंत आहेत त्यांचे विचार पोहोचवण्याचं काम या युवा पिढीला राहुलभाऊ साठे यांनी आपल्या गाण्याद्वारे व्यक्त केले आहेत. अशाच प्रकारे जर बघितला आज पूर्ण जलरोडवासियांनी त्याचा पूर्णपणे आस्वाद घेतलेला आहे आणि खूप छान असा कार्यक्रम झाला, भरभरून तिथे प्रतिसाद भेटला. त्यामुळे मी पूर्ण जलरोडवासियांचं एकदा आभारी आहे. तसंच इथे उपस्थित झालेले जेवढेही मान्यवर आहेत, जेवढेही पदाधिकारी, या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि मला या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केलं त्या म्हणजे साम्राज्य युवा प्रतिष्ठान, तसंच साईराज युवा प्रतिष्ठान आणि यशोधरा महिला मंडळ यांचे मी खूप खूप आभारी आहे. आणि नक्कीच मी हे समाजाचं एक देणं लागतो आणि त्यासाठी मी हा कार्यक्रम करत असतो. हे माझं तिसरं वर्ष आहे आणि मला भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंतीनिमित्त जो कार्यक्रम झाला त्यासाठी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम.
याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी सभापती प्रशांत दिवे, सागर भोजने, मंगेश मोरे, शिवा ताकाटे, मुकेश गांगुर्डे, राजू बोराडे, मनोज लोळगे होते. तर मोलाचं सहकार्य साम्राज्य युवा प्रतिष्ठान, साईराज युवा फाउंडेशन, यशोधरा महिला मंडळ आदींचं लाभलं. कार्यक्रम बघण्यासाठी जेलरोड परिसरातील महिला, पुरुष, नागरिक, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.
आतुरलेला असतो आणि आज नाशिकमध्ये आपल्या सगळ्यांची सेवा करायची. आपल्या जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये, आपल्या जोरदार टाळ्यांच्या आवाजामध्ये.